पूर्णा नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस निमित्त अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांचा आशीर्वाद घेऊन साहेबराव सोनवणे यांच्या आई सुमित्राबाई मुंजाजी सोनवणे प्रभाग क्रमांक चार ब च्या अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारास सुरुवात करण्यात आली. डॉक्टर आंबेडकर नगर, फुलेनगर येथील मतदाराच्या भेटी घेतल्या व साहेबराव सोनवणे यांनी निवडणूक निशाणी कबशी सांगत कबशी या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मताने निवडून देण्याचे मतदारास आवाहन केले. यावेळी साहेबराव सोनवणे मित्रमंडळाचे प्रदीप साबणे, किरण सोनवणे, देवेंद्र सोनवणे, राहुल सोनवणे, नितीन पंडित, अमित गायकवाड, रोहन पंडित, राहुल आटकोरे, करण जोंधळे, नंदू चित्ते, संदीप साबणे, एस सोनवणे, भूषण सोनवणे, रोशन सोनवणे, सुरेंद्र वाघमारे, महेश सोनवणे, किरण ढगे, अमोल बुद्धे, निखिल जमदाडे, सचिन जमदाडे, धमा सोनवणे, सतीश खाडे, निशांत उगले सह महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्वांगीण विकास करण्यासाठी कुणाच्याही भूतानी सोनवणे यांच्या मातोश्री सुमित्राबाई मुंजाजीराव सोनवणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. निवडणूक निशाणी कपबशी, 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 कपबशी. ना सत्तेसाठी ना स्वार्थासाठी ही निवडणूक लढवत आहोत, फक्त या जनतेच्या हितासाठी. म्हणून प्रिय मतदार बंधू आणि भगिनींना विनंती, येणाऱ्या दोन तारखेला कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता सामाजिक कार्यकर्ते साहेबराव मुंजाजी सोनवणे यांच्या मातोश्री सुमित्राबाई मुंजाजीराव सोनवणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. यांची निवडणूक निशाणी कपबशी, कपबशी.
आज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज बुधवार येथे जाऊन अखिल भारतीय भिक्खू भिक्खू महासंघाचे कार्याध्यक्ष भदंत उपगुप्त महाथेरो यांचा आशीर्वाद घेऊन आज डॉक्टर आंबेडकर नगर, फुले नगर इथं आज दारोदार जाऊन आम्ही प्रचार केला आणि आम्हाला एक नाही आमच्या कबशीला भरपूर मतदान, भरघोस मतांनी निवडून द्यावे एवढी विनंती सर्व मायबापांना.